नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रातील पाऊस कमी झाला आहे, परंतु घाटमाथ्यावर, कोकणामध्ये अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होत आहेत. शिवाय पूर्व विदर्भामध्ये मेघगर्जनेसह पाऊस देखील होतोय आणि याचं कारण असं आहे की मध्य प्रदेशवरून एक ट्रफ ही गुजरातकडे गेलेली आहे आणि जवळपास ओरिसा ते गुजरात असं एक पावसाळी वातावरण असल्यामुळे थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि नाशिक जिल्ह्यामध्ये, शिवाय घाटमाथ्यावर आणि पूर्व विदर्भात पावसाळी वातावरण आहे. हे वातावरण काही दिवस राहील, परंतु सध्या बंगालच्या उपसागरात फारशी प्रभावी अशी सिस्टम नसल्यामुळे महाराष्ट्रात पावसाची शक्यता लगेचच नाही आहे. परंतु हवामानात कसे बदल होत आहेत ते आपण बघणार आहोत. आपण सर्वच व्हिडिओंमध्ये साधारण मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण बघत असतो. त्यातून आपल्याला अंदाज येतो की कुठे सिस्टम क्रिएट होते का किंवा एखादी जुनी सिस्टम सक्रिय आहे का. तर या ठिकाणी आपल्याला असं स्पष्ट जाणवतं आहे की ओरिसा आणि पश्चिम बंगालच्या दरम्यान उत्तर बंगालच्या उपसागरामध्ये एक प्रभावी वातावरण आहे. बाकी भारतातील जे वातावरण आहे ते आता कमजोर स्थितीमध्ये आहे. जरी इतर ठिकाणी मेघगर्जना होत असली तरी तिचा प्रभाव कमी आणि साधारणपणे पहाटेची वेळ जेव्हा असं बघत असतो तेव्हा मेघगर्जना फार कमी असते आणि साधारण दुपारनंतर आणि रात्री मेघगर्जनेचं प्रमाण अधिक असण्याची शक्यता असते. दररोजच्या अंदाजामध्ये स्कायमेटचा आपला समावेश होता, परंतु काही तांत्रिक अडचणी या मॅपला येत आहेत आणि त्यामुळे तो समाविष्ट करणं आपल्याला काही दिवस शक्य होत नाही आहे. जसंही त्यामध्ये सुधारणा होईल तसं आपण त्याला समाविष्ट करू. GFS मॉडेलनुसार आपण बघतो की विदर्भात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. घाटमाथ्यावर आणि कोकण किनारपट्टीला हलक्या ते मध्यम सरी होत राहतील. उर्वरित महाराष्ट्रात GFSने 22 तारखेला तरी काही फारसं वातावरण दाखवलेलं नाही आहे. 23ला त्यापेक्षा काही विशेष सुधारणा नाही आहे. 24लाही तीच परिस्थिती आहे, परंतु कोकणात थोडं पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. 25लाही विशेष पावसात सुधारणा नाही आहे. 26ला मात्र थोडं पूर्व विदर्भाच्या दिशेने आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये पाऊस वाढू शकतो उत्तर महाराष्ट्रासहित असं GFSचं मत आहे. 27ला विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण पावसाचं प्रमाण अधिक असू शकतं. आपण बघतो की उत्तर महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी आणि कोकणात अतिवृष्टीची अगदी मध्य महाराष्ट्रापर्यंत शक्यता अगदी पश्चिम विदर्भापर्यंत दाखवण्यात आलेली आहे. परंतु GFS मॉडेलच्या अंदाजापेक्षा ECMWF मॉडेलला आपण अधिक महत्त्व देतो. आपण बघूयात दोघांमध्ये काय फरक आहे.
आपण बघतो की स्थानिक वातावरणासाठी 29लाही अनुकूल वातावरण आहे. कोकणात पावसाची जोर आहे, कोकणात पाऊस असणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात 30ला फारसा पाऊस नाही, परंतु स्थानिक वातावरणात शक्यता आहे. तीच परिस्थिती 31 तारखेला आहे. आपण बघतो या मॉडेलच्या माध्यमातून आपण कालही अंदाज बघितला होता, केवळ 27 तारखेपर्यंत अंदाज आपल्याला मिळालेला होता. आज बघूयात. आज महाराष्ट्रात तसं पावसाचं वातावरण कमीच आहे. थोडं कोकणामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे, विदर्भामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे आणि जवळपास 26-27 तारखेपर्यंत तसं फार पावसाळी वातावरण नाही आहे, परंतु 26-27ला थोडं मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात वातावरण तयार होत असल्याचं याही मॉडेलने मान्य केलं आहे. आपण बघतो की 27 तारखेला थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात वाढताना दाखवलं या मॉडेलने. पुढे 28ला काही फारसं वातावरण नाही आहे. या मॉडेलनुसार आपण 3 सप्टेंबरपर्यंत जर बघितलं तर मराठवाडा, विदर्भ आणि कोकण पावसाची शक्यता आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांना लागून असलेला पर्जन्य छायेच्या प्रदेशात फारसं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं नाही आहे, परंतु मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला राजस्थानच्या पूर्व भागामध्ये, गुजरातच्या उत्तर भागामध्ये, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, ओरिसा, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल आणि पूर्वेकडील सर्व राज्यांमध्ये पाऊस होणार आहे या 15 दिवसामध्ये, अगदी दिल्ली, पंजाब, हरियाणापर्यंत. मात्र एक लक्षात घ्या की महाराष्ट्रावर मात्र आणि दक्षिण भारतात याचा फार प्रभाव नाही आहे. आपण बघतो की आज फारसं महाराष्ट्रात पावसाळी वातावरण नाही. कोकणात एखाद दुसऱ्या ठिकाणी मध्यम सरी होऊ शकतात. 23 तारखेला मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण हलकं पावसाळी वातावरण होऊ शकतं. 24 तारखेला देखील विशेष पावसाळी वातावरण नाही. 25 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, कोकणात पावसाची शक्यता आहे. मॉडेलने 26 तारखेला महाराष्ट्रात पुन्हा एकदा भरणीचा पाऊस होईल असा अंदाज दिला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात सर्वदूर अगदी पर्जन्यछायेच्या प्रदेशात देखील एक पावसाळी वातावरण 26 तारखेला तयार होईल. हे वातावरण 27ला मराठवाडा, विदर्भ, कोकण असं राहणार आहे. या वातावरणाची 28लाही शक्यता आहे. 29ला हे वातावरण कमी होईल, परंतु मराठवाडा, विदर्भात पावसाची शक्यता आहे. 30ला हे वातावरण केवळ पूर्व विदर्भ पुरतं मर्यादित राहणार आहे. 31लाही केवळ पूर्व विदर्भात पावसाचं वातावरण आहे. 1 तारखेला केवळ पूर्व विदर्भात पाऊस. 2 तारखेला विदर्भातील पाऊस थोडा उत्तरेला सरकेल. 3 तारखेला सप्टेंबरच्या महाराष्ट्रात पाऊस नाही आहे.
4 तारखेला आपण बघतो की उत्तर महाराष्ट्राच्या लागून पलीकडे मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये कमी दाबाचं क्षेत्र आहे, परंतु महाराष्ट्रात पावसाचा फार प्रभाव नाही आहे. 5 तारखेला थोडं पावसाळी वातावरण उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात असू शकतं, परंतु फार प्रभाव नाही आहे. त्यामुळे एकूणच हवामानात सातत्याने बदल होत आहेत आणि पहिला आठवडा तसा फारसा पावसाळी राहणार नाही सप्टेंबरचा, असा एक अंदाज येतोय सध्या. अजून मात्र 3-1 दिवस बाकी आहेत, त्यामुळे बंगालच्या उपसागरात सिस्टम जर तयार झाली तर मात्र वातावरण तयार होऊ शकतं, परंतु पहिला आठवडा हा कमी पावसाचा आहे, म्हणजे गणपतीच्या काळात तसं सामान्य पाऊसमान राहण्याची शक्यता आहे. दोन सर्क्युलेशन सध्या भारतावर आहेत, एक या ठिकाणी आहे तर दुसरं या ठिकाणी आहे आणि तिसरं पण या ठिकाणी, या भागात एक तिसरं सर्क्युलेशन आहे आणि ट्रफ या पद्धतीने सध्या सक्रिय झालेली आहे. त्यामुळे जसं जसं आणि वारे ह्या दिशेने सरकतायत, आपण या बाजूने आलेले वारे जवळपास या दिशेने पुढे प्रवास करताना बघतो. महाराष्ट्राहून अशा पद्धतीने गुजरातवरून वारे या सिस्टम्सकडे जात आहेत. सध्या महाराष्ट्रात पावसाळी वातावरण नसलं तरी बऱ्याच अंशाने उघडीप आता सध्या तयार झालेली आहे. 15 दिवसाच्या अंदाजानुसार सध्या तसं फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात नाही आहे, परंतु कोकणाच्या पट्ट्यामध्ये आपण या ठिकाणी बघतो पावसाळी वातावरण काही अंशाने राहणार आहे. तर त्याच वेळेस आपण असंही बघतो की नंदुरबारपर्यंतचा हा जो भाग आहे हा कमी पावसाचा राहणार आहे. तर उर्वरित भागामध्ये महाराष्ट्रात पावसाची शक्यता राहणार आहे, ज्या भागात मी आत्ता मार्क करतोय, म्हणजे विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग असेल, या ठिकाणी पाऊस पडतोय. परंतु पर्जन्यछायेच्या काही भागामध्ये म्हणजे आपण बघतो की खास करून या भागामध्ये पाऊस कमी पडतोय आणि त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांची तशी कमी पावसाची ओरड आहे, परंतु जोपर्यंत परतीच्या पावसाचा वातावरण तयार होत नाही तोपर्यंत या भागात पाऊस वाढणार नाही. आज कोकण, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ हलकं वातावरण आहे. 23 तारखेला थोडं मराठवाड्याच्या उत्तर पूर्व भागामध्ये, विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात पावसाची शक्यता. कोकण, विदर्भ थोडं पावसाळी वातावरण हलक्या स्वरूपात 24ला आहे. 25ला कोकणात पाऊस वाढेल, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात पाऊस वाढू शकतो. 26 तारखेला कोकणासहित मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात देखील पावसाचं प्रमाण वाढणार आहे. मोठ्या प्रमाणात हे पावसाळी वातावरण आपल्याला 27लाही दिसतंय. गणपतीच्या स्थापनेच्या निमित्ताने पाऊस हजेरी लावेल असं दिसतंय. 28 तारखेला देखील विदर्भ मराठवाड्यात बऱ्यापैकी पाऊस होणार आहे, म्हणजे मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. 29ला हे वातावरण कमी व्हायला सुरुवात होईल. 30 पासून हे वातावरण केवळ पूर्व विदर्भापुरतं मर्यादित राहणार आहे. सप्टेंबरचा पहिला आठवडा तसा पावसाळी नाही आहे, परंतु 5 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र, उत्तर पश्चिम विदर्भ आणि उत्तर कोकण असं पावसाळ्याची शक्यता आहे, परंतु तसा पहिला आठवडा सप्टेंबरचा कमी पावसाचा ठरतोय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.